नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. एक मोठी बातमी येत आहे. शिंदे गटाचे खासदार अडचणीत आलेले आहेत आणि या खासदाराला बदला अशी मागणी आता भाजपच्या कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी केली आहे. त्यामुळे शिंदे गटाच्या खासदाराची जागा आणि उमेदवारी अडचणीत आली आहे. कोण आहेत ते खासदार आणि काय, सविस्तर बातमी जाणून घेऊया. एकनाथ शिंदेने शिवसेनेत बंडखोरी केली. उद्धव ठाकरेंची साथ सोडून ते भाजपसोबत गेले. राज्याचे मुख्यमंत्री ते झाले, परंतु आता भाजपमधूनच त्यांच्या खासदारांच्या विरोधात कारस्थानं सुरू आहे आणि आता त्यांच्या खासदारांच्या जागा बळकावण्याचं काम भाजपकडून केलं जात आहे. असेच एक खासदार म्हणजे हातकणंगलेचे खासदार धैर्यशील माने होय. एकनाथ शिंदेने बंडखोरी केल्यानंतर ते शिंदे गटामध्ये गेले, परंतु आता त्यांचीच उमेदवारी आणि त्यांची जागा धोक्यामध्ये आलेली आहे. कारण आता हातकणंगलेमध्ये त्यांच्या विरोधात भाजपकडून आवाज उठवला जात आहे. भाजपचे नेते प्रकाश आवाडे यांनी जाहीरपणे वक्तव्य केलं आहे, देश पातळीवर मोदी आपलं नेतृत्व करत आहे, परंतु या मतदारसंघातील माणूस आपल्याला काही देणार नाही आणि आतापर्यंत त्यांनी काय केलं, त्यामुळे याला बदला अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे. तसेच भाजपच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा या गोष्टीला दुजोरा दिला आहे. त्यामुळे आता शिंदे गटाचे खासदार धैर्यशील माने अडचणीत येण्याची शक्यता आहे. जागा वाटपावरून राज्यामध्ये सगळ्याच पक्षामध्ये धुसफूस चालू आहे आणि त्यातच आता शिंदे गट आणि भाजपमध्ये वाद पेटण्याची शक्यता आहे. मंडळी, तुमचं या प्रकरणी काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.